हाय हॅलो नमस्कार, मी सीता, Sita Pichad ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर दोन तीन दिवस झाले आम्ही गावाला आलेलो आहे, म्हणजे माझ्या माहेरी. आणि आई सकाळी सकाळशी तर अंगण सारवीत होती आणि आई अंगण सारीत होती ना, म्हणजे शेण पाण्यामध्ये टाकत होती आणि कालवत होती. तर चिकूने ते सगळं बघत होता आणि तसंच अनुकरण आईचं केलं त्याने. तो काय करायचं, ते आईने शेण पाण्यामध्ये कालवलेलं होतं ना, त्याच्यामध्ये जाऊन तो हात बुडवत राहायचा. आणि परत तिकडं एक बघा हे ठेवलेले काय आहे ते, बादली ठेवलेले ना, त्याच्यामध्ये जाऊन तो हात बुडवायचा. असंच सारखं चालू होतं त्याच्यावालं. आणि इकडे आविष्कार म्हणायचा, मम्मी चिकूला नको ना त्याच्यामध्ये हात बुडवून देऊ, कारण की म्हणजे असं वास येतं ना. आणि आमचं आविष्कार एवढं चेंगट आहे ना, तो कशालाच हात नाही लावायचा, लांब उभा राहायचं आणि म्हणायचं वास येते मम्मी. आणि चिकूला म्हणे तू पण नको लावा हात त्याच्यामध्ये, पण चिकूचं काही चालूच आहे इकडे. तर माझ्या चॅनलला जर नवीन असेल ना, बरेच जण म्हणजे बघतात व्हिडिओ पण लाईक करत नाही, कमेंट करत जा, म्हणजे मला कळेल नाही का. आणि मी कसे प्रकारे व्हिडिओ बनवावा हे पण मला सांगा तुम्ही, म्हणजे मी तसं व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न पण करेल. आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा, एक मराठी मुलगी पुढे जाऊ शकते तुमच्या सपोर्टमुळे. तर आई शेण म्हणजे सारवलं आणि आईला लग्नाला पण जायचं होतं ना, तर मग आईनं मस्त शेणाचं सारवलं. आणि इकडे बघा चिकू काय करते आणि सगळं पाणी ओतून दिलं त्याने. आई गेली होती बादली आणायला. आईला इतका त्रास देतो ना गावाला, आमच्याकडे येत पण नाही आणि आईकडे जास्त वेळ राहत होतो.
ते मी काळी बॅग आणली ना.
तर चला रेसिपीचा सगळं साहित्य घेतलेलं आहे.
ए, काळी बॅग आणली काळी.
काळे बॅग कुठे ते पॉवर बँक ते ना, बघ बरं तिकडं आहे का?
हा.
इथे आहे माझ्याकडे.
आहे का?
नाही, ती नाही, दुसरी.
काय आहे ना, घेतली मी
कोणती?
कुठे?
त्याच्यात ठेवली.
याच्यात ना? हा, ओके.
लाकडं पण राहते, पण लाकडं काही आता पाण्याने भिजून गेले असतील ना, त्याच्यामुळे लाकडं घेऊ ना.
यार या अंडरवेअर
कोणाची लागलं का तुझ्या? बरं चला.
चल.
तर बघा आम्ही नदीवर आलेलो आहे. आता खाली काही गाडी जात नाही. आमचे सर म्हटले ना तर आमची गाडी कुठे जाते, ट्रॅक्टर सारखी जेसीबी सारखी सारखी गाडी कुठं पळते त्यांच्याले. पण त्यांना म्हणलं वरच थांबू. आणि हे आहेत आमचे हर्षल भाऊ, आमचा आविष्कार, दीदी आता सामान काढते ती. इकडं पाऊस झाल्यामुळं लाकडं काही भिजले असतील, त्याच्यामुळं आम्ही घरूनच आणत लाकडं. आणि हे बघा आमच्या रेसिपीचं सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर चला आविष्कार, आंघोळ करणार आहे ना तू नदीमध्ये?
हां, नाव नाव करायचं. हां, काय हो? हां का, एवढंच आहे ते ना, काय नाही ना गाडीमध्ये? बरं चला, बघू शकता इथं ना ट्रॅक्टर जातो बरं का खाली, काही छोटी गाडी जात नाही. आता आमची आली छोटी गाडी खाली लागायला बसले, त्यामुळं आम्ही काही खाली आणली नाही. आमच्या सरांनी आणली असती पण नको म्हटला, खाली लागली तर परत हा जेवायची नाही का, त्यामुळं. बघू शकता ही आहे प्रवरा नदी, म्हणजे भंडारदरा धरणापासून इकडे इकडे खाली थोडंसं खाली गेल्यानंतर ना इथं रंधा धबधबा आहे. माझं माहेरच आहे म्हणजे हे रंधा फॉल. आता आम्ही इथे प्रवरा नदीवर आलेलो आहे. आता आम्ही इथं रेसिपी बनवणार आहे. दुपारी पाऊस येऊन गेले आणि आई पण गेले होते लग्नाला, त्यामुळं का आम्ही आलो नाही, उशिरा झाला. आता चार वाजून गेले असतील. आणि आता इथं बघू कुठं तरी बनवू इथे रेसिपी. कुठं बनवायचं?
तिकडे पाहून आलो एकदा मी. ते तिकडे भारी आहे ना.
आपण मागे त्या तिकडं त्या साईडला बनवले होते ना.
पाहून येतो ना.
हा ना, आताच पाऊस झालेला आहे ना.
फुल वगैरे दाखव चांगलं.
हां, हे आहे आमच्या रंदा, म्हणजे मोठा रंदा आहे ना, तिथला फुल आहे, बघू शकता. हे आहे प्रवरा नदी, किती स्वच्छ पाणी वाटतंय.
हा पाऊस पडला ना आणि आधी गळू असं आता स्वच्छ झाला निवाला.
हां हां, पाऊस पडला, आता पावसाचं वातावरण पण झालेलं आहे. पाऊस कधी पण येऊ शकतो, काही गॅरंटी नाही.
दोन मिनिट वाहत.
आमची रेसिपी किती म्हणजे दोन रेसिपी बनवणार आहे आम्ही. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता, तेव्हा तुम्हाला समजेल आम्ही काय काय करणार आहे आज इथे नदीवरती. आणि आमच्या आविष्कारची आणि दीदीची पण धमाल बघा, छान आहे ना. तर आम्ही ना इथं लग्नाच्या आधी ना मी आम्ही इथं नदीवर यायचो, मस्त आंघोळी बिंगोळी करायला, कपडे धुवायला, आणि येताना जेवणाचा डबा पण घेऊन यायचो. माझी मैत्रिणी इथं वरच राहते, त्यांचं झाप आहे, आणि त्यांच्याकडे आलो का आम्ही इकडे यायचो. दिवसभर सकाळपासून यायचो तर संध्याकाळीच घरी जायचो. मस्त पोहायचं व्यायचं, जेवण बिवण करायचं, मस्त मजा करायची, लय मजा राहायची तेव्हा. पण आता काय गावा गावामध्ये आता नळ आलेले ती, प्रत्येक घरोघरी नळ येते. आणि आता काही लोकं काही नदीवर काही कपडे धुवायला कोणी येते नाही. आणि माझ्या मैत्रिणी पण आता प्रत्येकाचं लग्न झालेलं आहे, आता इथं सगळ्यांचे लग्न झालेले आहे, कोणी येत पण नाही आणि कधीतरी भेटतात नाही का, त्यामुळं. आणि तेव्हाची मजा आणि आताचं आताचं हे वातावरण खूप वेगळे.
कोणता आहे तो? चाले.
चूल बनवतात काय? मला तर चूलच नाही बनवता येत आणि चूल तर पेटवता येत नाही. आमचे सर एकदम एक्सपर्ट आहे ती.
सगळ्यांना सगळं येतं.
हां
सगळ्यांना गुरु कशाला म्हणतात गुरु?
हां, तुम्ही गुरुच आहेत ना मग.
सर, थोडी हाईट पाहिजे अजून.
चूल चूल येते पेटवता सरांना.
यांना मी तर कधी पाहिलं नव्हतं चूल पेटवणं, पण आम्ही जसं रेसिपी बनवायला लागले ना, आई किंवा हेच बनवतात कायमच नाही का. चूल चूल कायम हेच पेटवतात किंवा आई पेटवते. मला तर जमतच नाही चूल पेटवायला एवढं. चूल पेटवून दिलं का मग मस्त मी रेसिपी बनवते.
धन्यवाद मॅडम, आमची प्रशंसा केल्याबद्दल खोटी.
Thank you
काय म्हणता? इकडे चालू आहे.
प्रशंसा केल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार.
हां भाऊ तुम्ही पेटव पेटव आज चूल बरं, तुम्हाला येते का पेटवता?
पेटवते ती.
काय काय मॅडम काडी पेटी द्या ना.
हाय बघा ना. आमच्याकडं काय आता रॉकेल भेटत नाही आणि ते रॉकेल दहा रुपयालाच भेटायचं, प्रत्येक माणसामागं एक लिटर राहायचं पे पेट हे रॉकेल राहायचं.
आता किती?
पण आता काही गावामध्ये आता डिझेल आणलं आहे आईने त्याने राजूरवरून घेऊन येतात ते चूल पेटवायला. आधी लय रॉकेल राय रॉकेल राहायचं, म्हणजे प्रत्येक माणसामागे एक लिटर रॉकेल भेटायचं. पण आता जसं गॅस आले ना तसं रॉकेलही गेलं, आता नाही भेटत. रेशन रॉकेल भेटायचं प्रत्येक माणसामागे. रेशनच्या दुकानामध्ये का हो?
हं? रेशन भेटते ना.
रेशनच्या दुकानामध्येच भेटायचं ना. लय मोठे मोठे काढायचे तेव्हा लय रॉकेल राहायचं. पण आता आता नाही.
आता नाही भेटत लवकर आहे ना.
आता लाईट गेली तरी आता बत्ती कशी पेटवायची याचा प्रश्न पडतो.
तुझे ए, चप्पी मारायची घे बघ इकडे. ए तिथे मागे ये.
हा गावाकडली माती आहे.
हम्म
मावशी नाही.
अय, गेला गेला गेला.
आता सरांचा
चार चार नसता आता माझी बाई.
नंतर घेऊ ना आपण तिथं. तिथं मॅडम पहिले कोणती रेसिपी बनवायची आपल्याला?
तीन चार पाच
पहिले आपण काय बनवायचं, काय बनवायचं पहिला?
खेकड्याची भाजी.
गोड बन <laughs> केकडे जरा ना मासे पकडायला यायचे होते, मासे लय येते आणि ते.
ते काय करताय रे तुम्ही?
आविष्कार सगळे पाव टाकून दिला का? त्याच्याकडे द्या, त्याच्याकडे द्या ना.
अहो अहो तरी नको फेकू, मासे येतील मग. जर या ये ये पावसा.
हे आविष्कार माशाला पाव घालते ना तू, पण घाल बरं कसं खाऊ घालतं मला पाव दे.
मारतो.
हे थोडे थोडे घाल ना, थोडे थोडे
अरे अरे इथं मासे आले. अरे, इथं का, इथं का.
हम्म थोडे थोडे खाऊ घाल, थोडे थोडे.
तो इथं ये, इथं ये.
ये इथं इथे इथे पुढे.
या दगडीवर. ते सगळं टाकून दिला. मारू.
दगड दगड नको फेकू आता फक्त. हा
अबे, अबे!
आले का?
हा ये
येते ते.
ते मारू का? मारू का?
हा ये का किती
मारू? मारू? ते इकडे ते.
मग अशी लय मोठं ठेवलं होतं, टाकलं होतं, तेवढं खाऊन घेतलं होता.
दोन मिनिटच झाला टाकलं दगड गेले मासे.
बघा ना कसे खाते ते.
ए, मारला. मारला का? अबे!
तिकडून लांबून घेणार आहात का? का बरं?
जवळ येऊ राहिले.
नाही नाही, याच्यामध्ये नाही दाखवायचं का आत?
दिसत ना सगळं.
नाव
हा, मी म्हणतो जाऊन घेतो
एक मिनिट वहिनी.
टाका तेल. पण या दुर्माकच चाललंय.
Three to one.
इकडे तापली नसेल अजून.
अरे बसायला आली अरे बसायला.
तापलंय का?
नाही ना अजून. रेसिपी बनवायला आलोय, हे दुसऱ्यांदा झालं ना. जेवढं साहित्य व्हायचं लय हजार राहते. जवळपास इथं घर नाही एकतर आपलं, म्हणजे मग काही विसरलं तर पटकन आणायला जायला नाही का. तापत नाही ना इकडे. हे आमचे दादा वापरायचे कढई, तिकडे अजून आहे. आमचे दादा तिकडं पुण्याला असताना स्वयंपाक करायचे याच्यावरच. तिकडे काळी काळी झाली पण ती चांगली आहे, लय जाड आहे. अजून टिकवले आईने, पण लय काळी झाली ते दादाने ठेवून ठेवून. दादा चुलीवरच स्वयंपाक करायचे कित्येक वर्ष. हम्म
याचा
कित्येक वर्ष चुलीवरच स्वयंपाक करून खायचे ते. जाळच होईना ना. पेट्रोल पेट्रोल चांगलं जाळ झालं आहे ना सगळे आता का. चला दूर तिकडं ऐकत ना काय. <laughs>
स्माईल करायचं आहे, दाखवायचं इकडे ते कॅमेरा, जरा जरा मजा वाटते.
माझ्या नशिबाचा वडापाव वडापाव वडा.
मग वडापाव
बाय पाव आता का तो
गोल गोल करायला लागत, गोल गोल वडापाव. वडा बनवते वडा.
वडापाव वडापाव वडापाव
बस झाली बस, तेवढंच घ्यायचं.
या मदतीला मग.
जा आता मदतीला.
ए बंद कर.
मोबाईल माहिती बायाला.
ओके.
पहिली रेसिपी झाली आहे, वडापाव बनवले एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने, खूप छान झाले. खाऊन पण बघितले मी ना. दीदी खाते बघा. दीदी कसं झालंय?
ठीक आहे हर्षल.
आवडलं तुला?
व्हिडिओ काय?
हां का.
अरे तू तिथे बस ना. दूर काही निस्ता वडा.
माईक.
मिल्क. वाव.
तुला माहित नाही की शूटिंग करतोय.
अरे वाईट घे.
ओय ओय, खोकायचं का तुला?
One two start.